सात मिनिटांनी डीबीटी गव्हर्नमेंट द्वारे तीन हजार रुपये आलेले आहे माझा अकाउंट स्टेट बँकेत आहे नाशिक मधून मी चार सात दोन हजार चोवीस रोजी फॉर्म भरलेला होता मी त्यासाठी हप्त्यासाठी पस्तीसशे मंजूर केले चेकवर सही झाली आठवा हप्ता सुरू झाला बहिणींना मेसेज यायला सुरुवात झाली आज, आज बारा जिल्ह्यात आणि फक्त या पाच बँकेत पैसे जमा होत आहेत आता कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार जिल्ह्यांची यादी आली पण आठव्या हप्त्यासाठी दोन नवीन नियम लागू झालेले आहेत आता माता भगिनींना मुलं असतील तर आता हप्ता मिळणार नाही ज्या माता भगिनींना मुलबाळ आहे तर त्यांच्यासाठी नवा नियम आलेला आहे आता किती किती असल्यावर असल्यावर तुम्हाला तुम्हाला मिळेल आणि मिळणार नाही या नवीन नियमा संदर्भात अजितदादा पवार देखील माध्यमांशी बोललेले आहेत अजितदादा काय म्हणाले तो व्हिडिओ देखील आम्ही पुढे तुम्हाला लावून दाखवणार आहोत हप्त्यासाठी आता मुलांचा नियम लागू झालेला आहे फेब्रुवारीच्या हप्ता वितरणासाठी देण्यासाठी अर्थमंत्र्यांनी पस्तीसशे कोटीचा चेक सही करून दिला आणि त्यानंतर अजितदादांनी माध्यमांशी बोलताना कोणत्या बहिणींना आठवा हफ्ता मिळणार आणि कोणत्या बहिणींना आठवा हफ्ता मिळणार नाही या संदर्भात स्पष्ट बोललेले आहेत ते एकदा पूर्ण बघाच लाडकी बहीण योजना आम्ही आणली ना मी खरं सांगतो पत्रकार मित्रांनो वीस हजार रुपये महिनाच्या भगिनीचं उत्पन्न आतमध्ये आहे म्हणजे अडीच लाखापर्यंत तिचं महिन्या वर्षाचं उत्पन्न असावं अशा महिलांच्याकरता म्हणजे आमच्या शेती शेतकाम करणारी महिला कुरपणीला जाणारी महिला किंवा आमची झाडू पोतना करणारी महिला दुर्भांडी करणारी महिला किंवा काही घरात नवराबायको दोघंही जर नोकरीला असले तर या घरात जाऊन स्वयंपाक करणं पुढच्या घरात जाऊन स्वयंपाक नाही का करतात काही महिला अशा महिला किंवा आमच्या झोपडपट्टीमध्ये राहणार आहे तरी पहिला किंवा दिवसभर काहीतरी भाजी घ्यायची संध्याकाळपर्यंत विकायची मग चूट पेटवायची तिला फार कमी तस तिचं उत्पन्न असतं या बघित वर्गाच्या करता ती लाडकी बहीण योजना आणलेली होती आणि ज्यांना ज्या योजनेमध्ये कुठलाच लाभ मिळत नाही म्हणजे काहींना संजय गांधी निराधार योजनेतनं मिळतो काहींना श्रावण योजनेतनं मिळतो अशा वेगवेगळ्या योजना राज्याच्या असतात ना तर कुठ ज्यांना कुठल्याच योजनेचा फायदा मिळत नाही पण आम्ही मी आत्ता ज्याचा उल्लेख केला त्याच्यामध्ये ते बसता अशांच्याकरता ही योजना आणली मी आधी जूनमध्ये जाहीर केलं आणि जुलैपासून सुरुवात करायची ठरवलं परंतु ते काही लवकर आमचं होईना पण शेवटी ऑगस्टमध्ये रक्षाबंधन होतं रक्षाबंधनाच्या निमित्तानं आम्ही जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये पाठवले आणि त्यावेळेस या सगळ्या गोष्टी त्याच्यात असंही ठरलेलं होतं एका घरात जास्तीत जास्त दोनच पहिला पाहिजे अशा वेगवेगळ्या गोष्टी ठरलेल्या होत्या अशी चर्चा झाली होती निर्णय झालेला नव्हता पुन्हा म्हणाल अजित पवार असं म्हणला की ज्याला लाभ घ्यायचा आहे त्यांना दोनच आपण असावी अशी चर्चा झाली की आपण ज्यावेळेस योजना देतो त्यावेळेस आपलं राज्याचं देशाचं एकंदरीत हीच लक्षामध्ये घेता लोकसंख्या पण जसं आता स्थानिक स्वराज्य संस्थात किंवा सहकारामध्ये कुठेही दोन पेक्षा जास्त आपत्ती असतील त्यांना उभं राहायला अपात्र केले आणि ते टिकलं म्हणजे काही ना वाटलं ते टिकणार नाही पण ते टिकलं अशा पद्धतीची चर्चा झाली परंतु अंतिम निर्णय झाला नाही आणि मग मुख्यमंत्री आणि सगळ्यांनी असं ठरवलं आम्ही की आता आहेत ते फॉर्म घ्या भरा आणि नंतर लक्षात आलं निवडणूक झाल्यावर की घरात चार चाकी वाहन आहे ज्यांचं महिना पगारच त्यांना चाळीस हजार रुपये तीस हजार रुपये पन्नास हजार रुपये साठ हजार रुपये खाजगी असेल पण आहे अशांना पण त्याचा त्यांनी लाभ घेतलेला आहे आम्ही घेतलेल्या आमच्या लाडक्या बहिणींचा लाभ परत घेणार नाही हे आधी लक्षात ठेवा हे पाऊबी आणि आमचे राखी पौर्णिमा हे आपले त्याच्यामध्ये भेट ती परत आपली संस्कृती नाहीये पण मग हे सगळे झाल्यावर चर्चा सुरू झाली आणि त्याच्यानंतर पाच एक लाख महिलांनी आपण नावं मागे असं झाले आता अजून आपण म्हणजे ते आय टीला विचारलं का एक विचारणं आमचा प्रयत्न एवढाच आहे कारण हा राज्याचा पैसा आहे आणि गरीब राज्य कशाकरता करायचं असतं गरीबांना गरिबीतलं बाहेर काढण्याच्याकरता सगळ्यांनी समाधानाने राहावं जगावं आणि आपला आपला प्रपंच करावं ह्या दृष्टिकोनात आणि तशा पद्धतीनं आमच्यामध्ये चर्चा चालली